हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आजचा दुपारचा ब्लॉग तर तुम्ही पाहिलाच असेल आणि आता आहे सायंकाळची वेळ.
येते लिफ्ट, थांब.
बस येतंय खाली खाली यायला लागले.
जम्प जम्प, उडी मारा. सई जम्प.
उडी मार.
आली लिफ्ट, चला.
चल, ती बी आली. चल.
चला.
इकडं बघा कशी जोरदार तयारी सुरू आहे. फराळाचं बनवायचं चाललंय, कारण आता मी जाणार आहे म्हटल्यानंतर आई म्हणली दीपावलीचं सगळं थोडं थोडंसं फराळाचं तुला बनवून देते, कारण ऐश्वर पण दीपावलीसाठी इकडं आला नव्हता सुट्टीला, त्यामुळे आई म्हटली जाताना आपण घेऊन जाऊया म्हणून सगळं बनवले. आज खूप थकवा जाणवायला लागलाय, एकदम असं विकनेस पण आल्यासारखं झालंय. काय माहिती कशामुळे होतंय. तरी नाश्ता वगैरे सगळं व्यवस्थित आहे, बाकीचं औषधही व्यवस्थित घेते, पण आज असं जाणवते की असं कंबरही दुखायला लागले, थकवा आल्यासारखं जाणवायला लागले मला. म्हणून आज एडिटिंग नाही, काय सुद्धा नाही, आज शांत बसले, कोणतं एडिटिंगसुद्धा केलं नाही.
आणा. तुला खायचं देऊ का मी तुला? तुला देऊ का मी? तो फ्रीज मधला बॉक्स काढून आणला ग बेसन लाडूचा. आणते ते काढून तुला.
<laughs> आईजवळ दे बाळा, सांडशील सगळंच. सई आईजवळ दे, मला दाखव. हे बघ शूटिंग घेऊ आपण, इकडे दाखव.
आणा बॉक्स द्या, बॉक्स द्या. वा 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 वा, छान आहे बॉक्स. बॉक्स तुला देऊ का खायला? प्लेट आण ताईकडून, प्लेट. ताईला प्लेट दे ग ताई.
हा, ये देते. दुसरं काय खायचंय तुला अजून?
अगं सोनाली, फ्रीजमुळे हे लय गच्च झाले.
हा.
दुसरा आहे केलेला पण तिचा विश्वास बसला.
नाही, लय विचारते आई म्हणून मुद्दाम त्याच्यात ठेवलं मी.
होय.
का तर ते आधी तर संपवलं पाहिजे.
काय हवंय तुला? काय हवंय? फिश का?
अहो, लाडू बनवले.
हा, हो छान आहे, छान आहे, गोड आहे. हा छान आहे, छान आहे.
ती लाडू कर म्हणते आई तुम्हाला.
थोडीशी अंगात रवरव वाटत होती आणि जरा असं कणकणी आल्यासारखं झालं होतं, त्यामुळे मग इथं जवळच दवाखाना आहे, तिथं दत्ताबरोबर जाऊन आले. आता घरी निघालो आहे. आणि या अगोदरच्या ब्लॉगमध्ये तिथलं शूटिंग मी घेतलं होतं, एकदा शेअर केलं आहे तुमच्याबरोबर, त्यामुळे आज काय तिथलं शूटिंग घेतलं नाही. थोडीशी सर्दी असल्यामुळे आणि अंगात पण विकनेस पण आहे, त्यामुळे असं होतं आहे, डॉक्टर बोलल्या. तर आता घरी निघालो आहे आम्ही आणि आता जेवण केल्यानंतर औषधं वगैरे घेणार आहे. बाकी काय एवढं काळजी करण्यासारखं नाही आहे.
वात्याच्या गोळ्या आणल्या तो, तुझ्या गोळ्या आणल्या.
उद्या आमच्याबरोबर भाग्यश्रीसुद्धा गावी येणार आहे. म्हणजे अगोदर राणंदला एक 2-3 दिवस आम्ही राहणार आहे आणि नंतर मग भाग्यश्री पुण्याला माघारी आल्यानंतर मी खरसुंडीला जाणार आहे. त्यासाठी भाग्यश्री आज इथं आली आहे. संध्याकाळची जेवणं वगैरे झालेत आणि आबा बघा सईला कसं खेळवायला लागलेत. असं सगळेजण असले की सई लवकर झोपत नाही, 11 वाजेपर्यंत तरी ती जागीच असते.
नाही तसंही.
संध्याकाळी झोपल्यानंतर काय केल्या झोपच येईना, सगळ्या जुन्या आठवणी यायला लागल्या. ऑपरेशनला जाण्या अगोदर एकदम घाईगडबडीत केलेलं धोंडेदान, इथं आलेल्या दिवसापासून ते आत्तापर्यंतचं सगळं सगळं आठवणीत यायला लागलं. आणि माझं जेव्हा ऑपरेशन झालं तेव्हा ऑपरेशन झाल्यानंतरच्या असह्य होणाऱ्या वेदना आणि त्या वेदनांवरती मी कशी मात केली, त्याचबरोबर ICUमधील हॉस्पिटलमधील घालवलेले दिवस, ते क्षण सगळे आठवत होते. आणि घरी आल्यानंतर झालेलं माझं स्वागत, भाग्यश्रीने दिलेलं सरप्राईज आणि नंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरमुडा पार्टी. बरमुडा पार्टीमध्ये झालेली कॉमेडी, खरंच खूप कॉमेडी झाली त्या दिवशी. एवढे सगळेजण हसत होते आणि मला अजिबात हसता येत नव्हतं, का तर माझे टाके दुखत होते, पण हसू काय आवरत नव्हतं. खूप धम्माल आली त्या दिवशी. आणि हे सुद्धा मी ब्लॉगमध्ये शेअर केले तुमच्याबरोबर. बरमुडा पार्टीचा ब्लॉग पाहिला नसेल तर नक्की पहा. इथं आल्यानंतर सारख्या सारख्या ब्लड टेस्ट आणि घरच्यांनी सगळ्यांनी घेतलेली काळजी, सगळं सगळं आठवत होतं. बघा ना, वेळ कधीही कोणासाठी थांबत नसते. 4 महिने कसे गेले हे कळलंसुद्धा नाही मला. भाऊबीजी दिवशीची आठवण, प्रत्येक सगळ्या अशा आठवणी मनामध्ये माझ्या साचून राहिलेत. ऑपरेशन झाल्यानंतर 3 महिन्यानंतर पहिल्यांदा जेव्हा मी यांच्यासोबत देवदर्शनाला गेले तेव्हाचा आनंदाचा क्षण खरंच खूप भारी वाटत होतं मला. आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आणणारा दत्ताला जो भेटलेला अचिव्हर अवॉर्ड, खरंच त्या दिवशी आई आबा सगळे सगळे घरातले खूप खुश होते. खूप खूप मोठा अवॉर्ड दत्ताला भेटला होता. आणि पाहुणे तर किती बघायला आले होते. ऑपरेशन झाल्यापासून हॉस्पिटलमध्ये, नंतर घरी आणल्यानंतर भरपूर माहेरकडचे पाहुणे बघून गेले. ज्या दिवशी ऐश्वर आणि हे पुण्याला येणार असतील त्या दिवशी वाट बघत बसणारी मी, हे आठवलं की मनातनं असं मला हसू येत होतं. आईवडिलांचं प्रेम किती वेगळं असतं बघा ना. आता मी जाणार आहे तर खरंच आई आबांनासुद्धा करमेना. आणि आईनं तर माझ्यासाठी किती नवसं केली होती, म्हणजे ऑपरेशनमधून मी लवकर बरी व्हावी म्हणून खूप नवसं देवाला केली होती. आणि थोडंसं कुठं बरं वाटायला लागलं की मी जॉईन केलेला पार्लरचा कोर्स आणि त्यामध्ये सतत केलं जाणारं माझं प्रॅक्टिस.
स्वतः मेकअप करून स्वतःचीच केलेली हौस, त्यामध्ये काढलेले थोडेसे फोटो. आणि रोज सकाळी वॉकिंगला गेल्यानंतर आता मला हादग्याचं झाड नाही दिसणार, कारण आमच्या इकडे तर कुठे हादग्याचं झाड नाही आहे. आणि तुम्हाला एक सांगायचंच राहून गेलं, मला हादग्याच्या फुलांची भाजी आवडते म्हणून 15 दिवसातनं एकदा तरी हादग्याच्या फुलांची भाजी आमच्या इकडे बनवली जायची. आता जवळपास 12 वाजत आलेत तरी मला झोप येईना, कारण विचार करा ना, पहिल्यांदा मी एवढं राहिले म्हणजे माझ्या माहेरामध्ये कितीतरी आठवणी माझ्या मनात साचून राहिलेत. आणि सगळ्यात जास्त म्हटलं तर मला सईची खूप आठवण येईल. सईला मी खूप मिस करेन, कारण सईमुळे मला म्हणजे कसं माझं दुखणं विसरून गेल्यासारखं झालं. एवढ्या मोठ्या ऑपरेशनमधून माझा झालेला नवीन जन्म, आणि प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी सई माझ्याबरोबर असायची. सकाळी वॉकिंगला जाताना, त्यानंतर गार्डनमध्ये प्रत्येक वेळी ती सारखी बाहेर निघालं की माझ्याबरोबर, आतमध्ये घरामध्ये सुद्धा सारखं आत्या आत्या करत माझ्या मागं असायची. त्यामुळे सईला खरंच खूप मिस करणार आहे मी. आजपर्यंत तुम्हीसुद्धा खरंच खूप मला सपोर्ट केला आहे, त्याबद्दल तुमचेसुद्धा आभार व्यक्त करते आणि इथून पुढेही असाच सपोर्ट करत राहा. आणि आत्ताचा जो ब्लॉग आहे हा माझा पुण्यातला शेवटचा ब्लॉग आहे. आता माहिती नाही मी कधी येईल यानंतर ते. इथून पुढे तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ पाहायला भेटतील. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. Good night.